तर धुणं पाणी बाकी सगळं करायचं, मग आंघोळ करायची. उरपाट्या काम होतं पूर्ण, या उदासीचं काम होतं, पण त्याचा मालक सर्व करायचा. ही लय पटे नाही, हिला छत्तीस झाला, जाऊ दे म्हणे, आपण याच्या घरी राहायचं नाही. हे सकाळी उठते म्हणे, अवदसा तिथं नांदायला तयार नाही. अवदसा चालली गेली पिंपळाच्या झाडाखाली, पिंपळा झाडाखाली जाय जाऊन राहिली. हे आपण घरी जायचं नाही म्हणे, असे कोण्या पिशा माणसापाशी दिलं म्हणे, याच्या घरी नांदणं जमत नाही म्हणे. हे कथा का सांगत आहो? ज्याच्या घरी रोज हरिपाठ होते, रोज दिवाबत्ती टायमाला होते, सकाळी स्नान करते, त्याच्या घरी अवदसा राहत नाही, नांदत राहत नाही. त्याच्या घरी नेहमी सदा लक्ष्मी, समाधान, शांती हे तिथं नांदते. अवदसा निघून गेली. अवदसा निघून गेल्यावर पिंपळाच्या झाडाखाली जाऊन बसली. आणि विष्णू भगवंताला वाटलं म्हणे, चला तुझ्या बहिणीला जाऊन भेटून येऊ, तिचा संसार कसा आहे कसा नाही पाहून येऊ म्हणे, कुठपर्यंत कारभार गेला काय नाही म्हणे पाहून येऊ. तर आता विष्णू भगवंताला वाटलं आपण काहीतरी घेऊन गेलं पाहिजे, म्हणून त्यांना पेढ्याचा डबा घेतला हातात. तेव्हा लक्ष्मीला वाटलं म्हणे, हो तुम्ही पेढ्याचा डबा कशासाठी घेतले म्हणे, तुझ्या बहिणीला. म्हणजे माझ्या बहिणीला पेढा आवडत नाही म्हणे. मग का आवडते? मिरच्यानं लिंब आवडते म्हणे, मिरच्यानं लिंब. म्हणे पेढा आवडत नाही. अरे हट, तुम्ही पेढा घेऊ नका, खात नाही म्हणे. अवदसाले फक्त लिंब ना मिरची आवडते. बरं तुम्ही घ्या म्हणे, घेसाल तर, पण मी माझ्या बहिणीला लिंबू आणि मिरची घेतो. संग मिरचीनं लिंबू लक्ष्मीनं घेतली तिच्या बहिणीसाठी. आणि विष्णू भगवंताला वाटलं का आपण तिच्या बहिणीसाठी घेऊन गेलं पाहिजे म्हणे, पेढ्याचा डबा घेतला, निघाले. आणि जाता जाता भेटले रस्त्यात आणि ते लढत होती डोक्यावर हात ठेवून. म्हणे ताई तू इथं? म्हणे हो. म्हणे काहून? कशा पिशा माणसापाशी दिलं म्हणे, ते सकाळीच उठते, आंघोळ करते म्हणे, हरिपाठ घेते, सकाळीच उठायला लावते म्हणे, दिवाबत्ती करायला लावते, संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यानंतर सकाळी पुन्हा आंघोळ करावं लागते म्हणे, आंघोळ केल्याच्या नंतर स्वयंपाक करावं लागते म्हणे, सगळ्याला जेव खाऊ घालावं लागते म्हणे, सगळं उरकून त्याच्यानंतर मग मला शेवट जेवण करावं लागते म्हणे. सगळ्या जेवण केल्याच्या नंतर हे आपल्याला पटत नाही म्हणे. सकाळी कोण उठन म्हणे, आपला नियम कसा आहे म्हणे, आंघोळ करायचा अगोदर आला टाइम म्हणे आपल्याला दातही घासायचे नाही, तसंही चहा प्यायू जमतो म्हणे, दात घासाच्या अगोदर आहे म्हणे, आंघोळ करायच्या अगोदर जेवण पाहिजे आपल्याला म्हणे, आणि नंतर जेवण झाल्यावर आंघोळ पाहिजे म्हणे. हे उरपाट्या माणसाच्या घरी दिलं, मी नाही जात नाही म्हणे, मी त्याच्या घरी जात नाही म्हणे, आपण नांदत नाही म्हणे, दुसऱ्याच्या घरी द्या म्हणे. तेव्हा विष्णू भगवंत म्हणे, अरे रे रे, त्याच्याच घरी नांदा लागते म्हणे, त्याच्यासोबत तुझं विवाह झालाय. नाही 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 बिलकुल नाही म्हणे, मी इथंच राहतो म्हणे, मी जात नाही. विष्णू भगवंत म्हणे पिंपळाचं झाड माझं आहे, इथं बिलकुल राहू नको म्हणे, तेव्हा मी इथंच राहील म्हणे.
आणि मग असं कर म्हणे, पूर्ण दिवस बाकीचे दिवस राहतो, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, शुक्रवारपर्यंत राह म्हणे, पण शनिवार अजिबात राहायचं नाही म्हणे, कारण शनिवार मी इथं राहीन म्हणे. विष्णू आणि लक्ष्मीचा वास शनिवारी असते पिंपळाच्या झाडाखाली. एरी दिवशी अवदसेचा वास असते. मग पिंपळाच्या झाडाचं पूजन जर करायचं तर शनिवारीच करावं, कारण तर विष्णू लक्ष्मी राहते, बाकीचे दिवस तिथं अवदसा राहते, बाकीचे दिवस तिथं नाही, बाकीचे दिवस तिथं अवदसा राहते सहा दिवस. आणि विष्णू भगवंतानं पेढा आणला, जसा पेढा दिल्याबरोबर अवदसानं म्हणे मी पेढा खात नाही म्हणे, ते फेकून तिकडं पेढा म्हणे. पेढा कोणाला आवडते? लक्ष्मीला पेढा आवडते. पेढा हे आतमध्ये ठेवायचं असते, आतमध्ये याच्यासाठी की लक्ष्मी अंदर प्रवेश केलं पाहिजे. आणि तिची बहीण लिंबू आणि मिरची आणली होती, अवदसाला दिल्याबरोबर कच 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 खाऊन घेतली, लिंबू खाल्ली आणि मिरची खाल्ली, कारण त्या अवदसेने लिंबू आणि मिरची आवडते. म्हणून किराणा दुकानामध्ये पहा, कापड दुकानामध्ये पहा, गाडीले पहा, घराले पहा, दरवाजाच्या समोर लिंबू आणि मिरची टांगवून असते. कशाकरिता की अवदसा तिथूनच परत गेली पाहिजे, लिंबू आणि मिरची खाऊन वापिस गेली पाहिजे, घरात शिरली नाही पाहिजे. आणि जर का तुम्ही घरात जर का लिंबू आणि मिरची जर एकत्रित ठेवलं तर अवदसेचा प्रवेश घरात होते. आपल्याला सवय असते, एखादी फ्रीज असली तर त्याच्यात त्या फ्रीजमध्ये मिरची आहे त्याच्यातच ठेवून देतो, लिंबूही त्याच्यात ठेवून देतो. एकत्रित लिंबू आणि मिरची ठेवू नये, कारण तर अवदसा घरात प्रवेश होते, म्हणून एकत्रित ठेवू नये, अलग ठेवावं. हे आपल्या हातात आहे. लक्ष्मी घरात शिरू द्यायची की अवदसा घरात शिरू द्यायची. म्हणून घरोघरी झाला लक्ष्मीचा वास. साज शृंगार, संध्याकाळच्या वेळेला दिवा लावावा, साज शृंगार करावा, लक्ष्मी फिरत असते. दितीनं काय केलं? साज शृंगार केला, फक्त देवदेव नाही केला. आणि कश्यप महाराज देवाचं ध्यान करू लागले होते. तिनं सजली धजली आणि कश्यप महाराजापाशी आले आणि कश्यपाचा हात धरला, म्हणे महाराज आत्ताच्या आत्ता चला आणि माझी काम वासना तृप्त करा. त्यावेळेस ही कामभोगाची वेळ नसून कामभोगाची वेळ नाही. तेव्हा कबीरदास महाराज म्हणतात, पहले पहर सब कोई जागे, दूजे पहर योगी, तीजे पहर चोर जागे, चौथे पहर योगी. दिवसाचे चार प्रहर आहे, रात्रीचे चार प्रहर आहे, म्हणून दुसऱ्या प्रहरामध्ये कामभोग घ्यावा. सांगितलं ग, अशा दिवा लावण्याच्या वेळेला तू मला कामभोग मागत आहे. मला तीन हट्ट माहीत आहे. शास्त्राने सांगितले, बालहट्ट, राग हट्ट आणि स्त्री हट्ट. तुम्हाला बाईचा हट्ट पुरवावाच लागेल. आता मला कामभोग द्यावा लागेल. नाईलाज झाला कश्यपानं दिवा लावण्याच्या वेळेला कामभोग दिला. परिणाम काय झाला? दितीला गर्भधारणा झाली. कश्यपानं श्राप दिला, अशा वेळेस तू कामभोग मागितला, तुला श्राप धारणा गर्भधारणा झाली ना, जा मी तुला श्राप देतो, तुझ्या पोटी दोन राक्षस जन्माला येतील. तेच हिरण्यक्ष आणि हिरण्यकश्यप झाले. तेव्हा परीक्षिती म्हणतो, गुरु महाराज यांना देवाच्या हातून का मरण आलं? एकदाचा प्रसंग आहे, एकदाचा प्रसंग आहे. त्यावेळेस यांना देवाच्या हातून का मरण आलं? किंवा ब्रह्मदेवाच्या मानसपुत्र सनक, सनंदन, सनकादिक आणि सनतकुमार हे एकदा वैकुंठामध्ये भगवान परमात्म्याला भेटायला आले होते. तेव्हा त्याच्या दरवाजावर द्वारपाल होते. त्याचे नाव काय होतं? जय आणि विजय. यानं त्याला अडवलं, अंदर जाना मना आहे. याने म्हणे आम्हाला जाऊ द्या, आम्हाला जाऊ द्या, विनंती केली, पण सनत कुमाराला जाऊ दिलं नाही. आम्हाला कोणी अडवत नाही, अंदर जाना मना आहे. पुन्हा विनंती केली, अरे आम्हाला जाऊ द्या. तीनदा विनंती केली पण जाऊ दिलं नाही. म्हणून सनत कुमाराने श्राप दिला त्याला, तुम्हाला काही समजत नाही, तीनदा विनंती केली पण आम्हाला जाऊ दिलं नाही, मी तुम्हाला श्राप देतो. म्हणे जा, तीन जन्म तुम्ही राक्षस होसाल. तेव्हा प्रत्यक्ष परमात्मा बाहेर आला, सनत कुमाराचं स्वागत केलं आणि जय विजय लढू लागले. म्हणे देवा आमचं कसं? देव म्हणे तुम्ही काही काळजी करू नका, त्याने तुम्हाला श्राप दिला असेल पण मी तुमच्यासाठी पेशल अवतार घेईन, तुमचा उद्धार करेल. हेच जय आणि विजय कोण आहे? हिरण्यक्ष आणि हिरण्यकश्यप झाले. तेच जय विजय रावण आणि कुंभकर्ण झाले. तेच जय आणि विजय शिशुपालाने दंतवक्र झाले. त्याला मारण्यासाठी हिरण्यकश्यपला मारण्याकरता वराह अवतार, हिरण्यक्षलासाठी नृसिंह अवतार घेतला, रावण कुंभकर्ण मारण्याकरता राम अवतार घेतला आणि शिशुपाल आणि दंतवक्र मारण्याकरता श्रीकृष्ण अवतार घेतला. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी,
हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद
हरे.